सटाणा शहरातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तसेच आरोग्य सुविधेचे तीन तेरा वाजल्याने संतप्त झालेल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी नगर परिषदेचे मुख्याधिकारी चंद्रकांत भोसले यांना घेराव घालून प्रश्नांची सरबत्ती केल्यानंतर खडबडून जागे झालेल्या प्र- प्रशासनाने या आंदोलनाची दखल घेऊन शहरात डास निर्मूलनासाठी फवारणी सुरू केली असून यामुळे नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. सटाणा शहरातील पाण्याचा प्रश्न अतिशय बिकट बनला आहे. पाच दिवसाआड पिण्याचे पाणी येते, ते पण गढूळ पाणी आणि पाणी आल्यावर लाईट निघून जाते. या प्रकारामुळे महिलांना अडचणीचा सामना करावा लागत आहे. संपूर्ण शहर परिसरात स्वच्छ- स्वच्छतेचा प्रश्न देखील गंभीर होता. कोणत्याही प्रकारचे डास प्रतिबंधक फवारणी आठ महिन्यांपासून केली नव्हती. संपूर्ण शहरात डास मच्छरांची उत्पत्ती मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे साथीचे आजार शहरात पसरले होते. यामुळे डेंग्यूसारख्या आजाराच्या रुग्णांनी अ, संख्या वाढत असल्यामुळे या दरम्यान मोठी चिंता वाढली होती. मात्र नगरपालिका डोस पावले उस अ, ठोस पावले उचलत नाही म्हणून शिवसेना पक्षाच्या वतीने मुख्याधिकारी भोसले यांना घेराव घालून प्रश्नांची सरबत्ती करण्यात आली होती. दोन दिवसात आत निर्मूलनासाठी फवारणी करण्यात आली नाही तर उग्र स्वरूपाचे आंदोलन हाती घेण्यात येईल असा इशारा या दरम्यान शिवसेनेच्या वतीने देण्यात आला होता. या इशाऱ्याची दखल घेत मुख्याधिकारी चंद्रकांत भोसले यांनी आरोग्य विभागाला सूचना करून तात्काळ शहरात डास निर्मूलनासाठी फवारणी सुरू केल्याने शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी समाधान व्यक्त करत प्रशासनाचे आभार व्यक्त केले आहेत. तसेच शहरातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तातडीने सोडवा व शहरातील वर्दळीच्या ठिकाणी Tilak road, Chhatrapati Shivaji Maharaj road, Malhar road त- अशा विविध ठिकाणी गतिरोधक टाकावे. सटाणा बस स्टँड जवळील हॉटेल उपकार समोर खड्ड्यावरील जाळी अ, लोखंडी स्वरूपाची त्वरित अ, बसवावी अशी अपेक्षा शिवसेनाकडून व्यक्त करण्यात आली आहे. शहरातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, आरोग्याची समस्या यांसह इतर विविध मागण्यांसाठी चार दिवसांपूर्वी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने मुख्याधिकारी चंद्रकांत भोसले यांना या दरम्यान अ, निवेदन सादर केले होते. आरोग्याच्या प्रश्नांसंदर्भात प्र- प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन फवारणी सुरू केली, त्याप्रमाणे इतर प्रश्नांचीही दखल घेऊन कामे मार्गी लावावीत अशी अपेक्षा यांनी व्यक्त केली आहे. या दरम्यान PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी निळकंठ भालेराव, सटाणा.